वर्धमान फर्टीलायझर नाशिक, उत्कृष्ट सेवा आणि दर्जेदार शेती साहित्याचा विश्वसनीय पुरवठा. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात कळवण रोडवर वसलेले वर्धमान फर्टिलायझर हे नाव आज शेतकऱ्यांमध्ये विश्वासाचे प्रतीक बनले. या संस्थेचे संचालक विनोद शेठ खिमनसय यांनी गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना दर्जेदार रासायनिक खते, सेंद्रिय खते आणि बी बियाणे यांचा पुरवठा करत त्यांच्या शेतीच्या उत्पादनात महत्त्वपूर्ण वाढ घडवून आणली आहे. विनोद शेठ यांचा उद्देश नेहमीच पारदर्शक व्यवहार आणि ग्राहकांचे समाधान हा राहिलाय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धमान फर्टिलायझरने दर्जा, प्रमाण आणि विश्वास यावर आधारित व्यवसाय उभा केलाय. त्यांची सर्व उत्पादने सरकार मान्य असून शेतीस अनुकूल अशी आहे. याच संस्थेचे मॅनेजर मुकेश निवृत्ती केदार हे देखील ग्राहकांशी वेळोवेळी संपर्क साधून त्यांच्या गरजेनुसार योग्य सल्ला आणि मार्गदर्शन देत आहे. त्यांनी अनेक गावांमध्ये भेटी देऊन शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यानुसार सेवा पुरवली आहे. ग्राहकांचा विश्वास, दर्जेदार उत्पादने, तत्पर सेवा आणि व्यावसायिक प्रामाणिकपणा यामुळे वर्धमान फर्टिलायझर ही संस्था आज शेतकऱ्यांची पहिली पसंती ठरली आहे.
नमस्कार, मी मुकेश निवृत्ती केदार, वर्धमान फर्टिलायझरचा मॅनेजर आहे. मी विनोद शेठ घेऊन सर, आमचे शेठ आज अवेलेबल नाही आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 1989पासून कार्यरत आहे. तर आमच्या वर्धमान फर्टिलायझरवर 1989पासून जो शेतकऱ्यांनी जो विश्वास दाखवला, जी आम्ही प्रामाणिकता दाखवली, त्याच्याबद्दल सर्व शेतकरी राजाचे मनापासून आभार. असाच विश्वास इथून पुढेही कायम राहील हीच मनापासून आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. जय हिंद. आणि नाशिक लोकशाही न्यूजचे गेल्या 3 वर्षापासून चांगले कार्यरत असल्यामुळे त्यांना पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.